त्याला कसं रिवर्स फॉरवर्डचं एक मॉडेल आहे आणि रिवर्स फॉरवर्ड डम्पिंगचं एक मॉडेल आहे, दोन मॉडेल आहेत. 5 बाय 4ची साईज आहे ट्रॉलीची.
रिवर्स पण जाते?
हा, रिवर्स पण जातं ना. मग हे आता म्हणजे साईज वगैरे वाढल्यामुळे तुम्हाला वळवणार कसं तुम्ही? 1 टन लोड घेत आहे, 5 बाय 4ची साईज आहे. पाठीमागं आपण त्याला पाट्या जोडल्या, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, परत PTO shaft आहे. समोर डबल शॉकअप जर असल्यामुळे लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता वाढते आणि लोड बॅलन्स असं आहे त्याचं, तुम्ही लोड वगैरे जरी किती भरलं तरी डम्पिंगला वगैरे पण ते म्हणजे आलटी पलटी व्हायचा काय धोका नाही किंवा पूर्ण उचलायचं वगैरे काय नाही आहे त्याचा विषय. पूर्ण असं बॅलन्स केलं आहे त्याला एकदम म्हणजे.
दूध वगैरे टाकू शकतो का आपण?
हा.
दूध?
हा, दूध टाका, काही टाका, तुम्ही 1 टनापर्यंत लोड टाकू शकता. गाडी 100 सीसीच्या वरती पाहिजे, कुठल्याही कंपनीची असू द्या, प्रत्येक गाडीला आपण ते बनवतोय.
कोणी अडवू शकत नाही ना?
नाही, त्याचं असं म्हणजे शेतात वापरायला काय तुम्हाला अडचण नाही आहे त्याची.
नाही, शेतात नाही. समजा गावात. तसं काय नाही बा, रस्त्यात काय ते गावाबाहेर जाणार आहे.
बाकी काय एवढं काही विषय नाही.
चालेल ना, फोन करा तुम्ही.
आता हे डम्पिंग आहे, पाठीमागचा फळका वगैरे काढू शकता.
काढ.
नमस्कार. आता आपल्या कोणत्याही नव्या किंवा जुन्या 2 व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या कामांसाठी तुम्ही ही बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना शेतात चारा ने आण करायचं असेल, शेतकऱ्यांना खतं बी बियाणं शेतात न्यायचं असेल, तसेच आपले पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील किंवा फळबाग उत्पादक शेतकरी असतील त्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल किंवा मार्केटला घेऊन जायचं असेल तर सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. डम्पिंग सिस्टीमच्याद्वारे तुम्ही शेणखत वगैरे शेतात नेऊन देखील डंप करू शकता. तर सर्वांसाठीच अतिशय उपयुक्त अशी बाईक ट्रॉली आपली आहे. तर याची साईज 5 बाय 4 फुटाची आहे, 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. खाली आपण पाटे वापरल्यामुळं मजबूत लोड घेते आणि समोर डबल बंपर दिल्यामुळं सस्पेन्शन क्षमता चांगली आहे. तर Indian Agro Industries, Chakan, Pune या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा स्वतः लाईव्ह डेमो चालवून पाहू शकता. 100 सीसीच्या वरती कुठलीही बाईक असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. जे आपला वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल, त्यांना देखील त्यांच्या गरजेप्रमाणे आकर्षक डिझाईनमध्ये बाईक ट्रॉली आपण बनवून देतोय. तर.